श्री नवनाथ महाराज की जय. आज आपण श्री navnath bhaktisar या ग्रंथातील 40 अध्यायांची फलश्रुती ऐकणार आहोत.
अध्याय पहिला, संबंध बाधा नाहीशी होते. अध्याय दुसरा, अपार धनप्राप्ती होऊन विजय प्राप्त होतो. अध्याय तिसरा, शत्रूचा नाश होऊन मुष्टिविद्येची प्राप्ती होते व घरात मारुतीचे वास्तव्य राहते. अध्याय चौथा, कपटाची बंधन व्यथा सुटून शत्रूचा पराभव होईल. अध्याय पाचवा, घरातील भूतसंचार नाहीसा होईल व भूतबाधा होणार नाही. सहावा, शत्रूला मोह होईल, त्याच्या मनातील कपट दूर होऊन ते मित्र बनेल. अध्याय सातवा, 84 लक्ष योनी सुटतील, व्यथा जाईल व चिंता दूर होतील. अध्याय आठवा, दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, व्यथा आणि चिंता नाहीशा होतील. अध्याय नववा, 14 विद्यांची प्राप्ती होईल व 64 कला साधतील. अध्याय दहावा, स्त्रीदोष नष्ट होईल व कपट जाऊन मुले जगतील. अध्याय 11वा, अग्निपीडा होणार नाही, गृहदोष जाईल. अध्याय 12वा, देवतांचा क्षोभ झाला असेल तर तो जाईल व सर्व देवता अनुग्रह करतील. अध्याय 13वा, स्त्री हत्येचा दोष नष्ट होऊन पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौथा, कारागृहातून सुटून लोकात निर्दोषपणे राहता येईल. अध्याय 15, घरातील भांडणे नाहीसे होऊन घरात शांती सुख लाभेल. अध्याय 16वा, दुष्ट स्वप्ने नाहीशी होतील. अध्याय 17वा, योगसिद्धीची प्राप्ती होऊन सन्मार्ग लाभेल. अध्याय 18वा, ब्रह्महत्येचा दोष नाहीसा होऊन कुंभिपाक नरकामधून पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 19, परमानंदकारक असा मोक्ष मिळेल. अध्याय 20, वेड लागलेले नाहीसे होईल, वाचणाऱ्यांचा प्रपंच सुखाचा होईल, सुख लाभेल. अध्याय 21वा, गोहत्येचे पातक नष्ट होऊन तपोलोकापर्यंत जाता येईल. अध्याय 22, विद्यासंपन्न मुलाची प्राप्ती होऊन तो विद्वानांना मान्य होईल. अध्याय 23वा, घरात अखंडपणे सोने शिल्लक राहील. अध्याय 24वा, बालहत्येचा दोष नाहीसा होईल व मुले सुखी राहतील. अध्याय 25, शाप बाधणार नाही, मनुष्यजन्म मिळेल, सुंदर स्त्री व पुत्र मिळेल.
अध्याय 26वा. गोहत्येचा दोष नाहीसा होईल. शत्रुतुल्य मुले होणार नाहीत. अध्याय 27वा. हरवलेली वस्तू मिळेल. नाहीसा झालेला पूर्वीचा अधिकार परत प्राप्त होईल. अध्याय 28वा. गुणवान स्त्रीबरोबर लग्न होईल व ती अखंड सेवा करील. अध्याय 29वा. क्षयरोग बरा होईल व त्रिविध ताप नाहीसे होतील. अध्याय 30वा. चोराची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय 31वा. शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय 32वा. आपणावरील गंडांतर नाहीसे होऊन आयुष्यवृद्धी होईल. अध्याय 33वा. धनुर्वात होणार नाही व झाला तर तो बरा होईल. अध्याय 34वा. सर्व कार्यसिद्धी होऊन यशस्वी व्हाल. अध्याय 35वा. महासिद्धी मिळतील व 42 पुरुष उद्धरतील. अध्याय 36वा. सर्प विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय 37वा. दुःशीलपणा नष्ट होऊन विद्या प्राप्त होईल. अध्याय 38वा. नवज्वर, हिवताप व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय 39वा. युद्धामध्ये विजय प्राप्त होईल. अध्याय 40वा. हा अध्याय परिसाप्रमाणे अथवा कामधेनूसारखा सर्व इच्छा पूर्ण करील. संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे पुण्य मिळेल व पुत्र पौत्र धनधान्य यश इत्यादिकांची प्राप्ती होईल. हा ग्रंथ सर्वांनी वर्षातून एकदा तरी आपल्या घरी नक्की वाचावा. यामुळे ग्रहदोष नष्ट होतो. आपल्या घरात सुखशांती नांदू लागते.